राहत होती ती जुन्नरमध्येच राहत होती, याच गावात राहत होती. आणि दरवर्षी अगोदर यायचो आम्ही पाया पडायला, पण त्याच्यानंतर जमलंच नाही. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे 22 ऑगस्ट आणि आता वाजलेले आहे सकाळचे 5:30 आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे अश्विनी गेलेली आहे माहेरी. तर आम्ही तिला आता घ्यायला जाणार आहोत माहेरी. तिथूनच आम्ही जाणार आहोत देवदर्शन करायला, जे आपले कुलदैवत असतात. तर आमचे कुलदैवत आहे खंडेराव महाराज. तर आम्हाला जायचं आहे जेजुरीला आणि त्याचबरोबर आमचं जे मूळ गाव आहे जुन्नर, आमचं जे पूर्वजांचं गाव आहे, तर तिथेसुद्धा जायचं आहे. तिथे आमची कुल देवी आहे वरसू आई, तर तिथेसुद्धा आम्हाला पाया पडायला जायचं आहे. आणि तिथे मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे तिथे गेल्याच्या नंतर. आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडणार. आम्ही सर्व तयार झालेलो आहोत. मी ही कुर्ती घातलेली आहे आणि बेला पण छान रेडी झाली बघा. परी बेला
दीदी चल.
दीदीच तर परी पण आता शूज घालते. थंडी काही वाजत नाही आहे, गरम खूप होत आहे. तर गाडी पण ऑलरेडी आलेली आहे त्या साईडला, तर पटकन निघतो कारण की आम्हाला जायचं आहे आता पुण्याला. आणि तर जायला तरी 5-6 तास लागेल, एखादा तास एक्स्ट्रा लागू शकतो. हे बघा, या दोघी तयार झालेल्या. <laughs> चला चल शूज घालून घे बाबा. चला आता निघतो थोड्या वेळात आणि नंतर बोलतोय तुमच्याशी. लांबचा प्रवास आहे, तर अगोदर गाडीची पूजा करून घेऊ आपण. चल उमेश, आपला नारळ फोडा झाला. उजव्या साईडला लिंबू, डाव्या साईडला अंडा.
अरे मम्मा, मी ठेवू एका साईडला?
बाबा नको टाक ना, थांबा पकड.
काय आहे? काहीच नाही.
हो, ये तुला नेणार बाबा.
मी साल काढते ते.
निघालो आता आम्ही. आई वर्षी माता की जय, गणपती बाप्पा मोरया,
तुळजाभवानी माता
की जय. आता 8 वाजलेले आहेत आणि थोडी थोडी झोप पण झाली आमची. पुढे नाश्त्याला थांबणार आहोत, पण अजून 2 तास आहे. इथे मध्ये कुठे थांबणार नाही आहोत आम्ही. आम्ही आता घारगावला थांबलेलो आहोत आणि तुम्हा सर्वांना माहिती असेल का घारगावचे पेढे आहेत ते खूप फेमस आहे. तर आम्ही आता इथून पेढे घेत आहोत. या साईडला पण खूप दुकानं आहे आणि त्या साईडला पण खूप दुकान आहे. आता बघतो आता कोणत्या साईडला जायचं. काय रे शैलेश, कुठे जायचं? त्या साईडला ना? ठीक आहे, जातो त्या साईडला, क्रॉस करतो आम्ही. माझ्या मम्मीचं नाव पण लक्ष्मी आहे आणि या दुकानाचं नाव पण लक्ष्मी पेढेवाले, म्हणून तर चाललो आता. इथे पेढे आहे, गायच्या दुधापासून बनवलेले पेढे आणि इथे म्हशीच्या दुधापासून बनवलेले पेढे.
फोनपेवर 120 रुपये मिळाले.
आम्ही नाश्त्याला थांबलो आणि त्याच्यानंतर आम्हाला अजिबात शूट करता आलं नाही. आणि अश्विनीला घेतलेलं आहे आम्ही सोबतच. तिच्या घरी जेवण वगैरे झालं आणि राहूनच गेलं ते. तर म्हटलं चला आता व्हिडिओ कंटिन्यू करते. मी कपडे वगैरे चेंज केले आणि खूप गरम होत आहे. माझा चेहरा तुम्हाला म्हणजे माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल. आणि आता हवा येते ना, आता एकदम चांगलं वाटतंय. आता इथून जुन्नरला जायला 1 तास लागणार आहे. आमचं जे गाव आहे, पूर्वजांचं गाव आहे, तर अजून ते 90 किलोमीटर आहे इथून. तर सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. पण इतकं ऊन आहे, बाप, एकदम कडक ऊन आहे आणि गरम होतंय खूप. आणि मनोजला तर खूप जास्त गरम होत.
हो ना.
तर आता हवा येते तर बरं वाटतंय ना. चला आता
काही थोडा वेळ, त्याच्यानंतर मग थोडं नॉर्मल वाटेल.
हो ना.
आम्ही लास्ट टाइम गेलो होतो, वास लिटरली वास आहे.
आम्ही आळंदीला पोहोचलो आहोत आता.
तरी बरी गर्दी आहे दुपारच्या वेळी.
भरपूर हा ना, किती छान होतं आळंदी.
तुम्ही इथून नाही आले ना पहिले?
आलो आम्ही आहे ना, त्या इथूनच आलो आपण येताना आहे ना, इथूनच आलो ना आपण.
यायला अजून 16 किलोमीटर बाकी आहे, म्हणजे अर्धा तासात पोहोचू आम्ही. आणि बेला तर अजून झोपलेलीच आहे बघा. आम्ही पोचलो आमच्या गावात आणि हे आहे आमचं गाव. आणि मी तर 10 वर्षानंतर आले
थोडस थोडं ते रस्ता बनत होता ना, थोडी मागं आलं थोडस.
आणि खूप वेळ लागतो आतमध्ये यायला. तुम्हाला थोडीफार माहिती देईल मी. आणि भरपूर आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहे, त्यांचं जुन्नर हे माहेरसुद्धा आहे आणि सासरसुद्धा आहे. आणि पोचता पोचता आम्हाला संध्याकाळचे 6:30 झाले. 2-3 तास असे सोडले तर, म्हणजे मध्ये थांबणं वगैरे असे 2-3 तास सोडले तर 9 तास कंटिन्यू आम्ही प्रवास करत होतो. आणि आमचं कुलदेवीचं मंदिरसुद्धा आहे इथे, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार. आता परी शूज घालते, बंद करा ते गाडीचं डोर बंद कर बाबू, त्या साईडचं पण बंद कर. आणि हे गावातलं वातावरण, हे निसर्ग सौंदर्य बघायला इतकं भारी वाटतंय ना. आणि आज सकाळी खूप पाऊस पडून गेला, त्यामुळे इतकं धुकं आलेलं आहे ना. आणि मनोजला आमच्या गावात घेऊन आले.
हो, छान आहे गाव.
<laughs> हो ना.
खूप धुकं आहे गावामध्ये. थोडं मध्ये आहे जुन्नर पासून, मला वाटतं 10 किलोमीटर असेल.
हो हो. रायगण शिंद आणि शिंद असे असे गावाचे प्रकार आहेत ते.
हो, दोन शिंदे रायगड म्हणतात, पण हे दोन वेगवेगळे गाव आहेत.
दोन वेगवेगळे गाव. आणि अण्णा हजारांचे पण गाव याच्या अगोदर आहे ना, अण्णा हजारे आहे ना, त्यांचं गाव लागतं.
आणि
आणि हे गाव का बरं फेमस आहे, हे मावळ्यांचं गाव आहे. जे आपले महाराजांचे जे मावळे असायचे तर ते इथे राहायचे आणि शिवजन्मभूमी सुद्धा आहे.
हो, आपण बघितलीच रस्त्याने येताना आपल्याला शिवनेरी किल्ला सुद्धा लागला.
हो हो हो. आणि हे आमचं पूर्वजांचं गाव. आता बाकीची जी माहिती आहे या गावाबद्दल आणि आमच्या पूर्वजांच्या गावाबद्दल हे सगळं मी तुम्हाला सांगणार. अगोदर आमचं कुलदेवीचं मंदिर आहे जे आम्ही बांधलेलं आहे, तुम्हाला दाखवते, थांबा.
तुम्ही तिकडे पण मला घाई जास्त. हातपाय धु. इकडे नाही का? नमस्कार.
हे बघा.
तेवढ्यासाठी तुम्हाला इंडिकेटर दिला होता. मी तुमच्या पुढे निघालो ना, म्हणून मी इंडिकेटर दिला, कारण मी नंबर पाहिला, म्हणलो हे तुम्ही तिकडलीच गाडी आहे म्हणून.
हा
अच्छा, तुम्ही होते का?
हो, आताच आलो मी, तेवढ्यासाठी मी इंडिकेटर दिला.
आहे ना, आहे ना. कशा आहे मावशी? कशा आहे मावशी, बरं आहे का?
मस्त. तुला प्रत्येक वेळेस त्याला फोन केला का पहिले तुला विचारते.
बाकी काय म्हणताय? हा ना, बरं आहे ना.
हा बरं आहे. तू तिकडेच असते ना?
हा, तिकडेच असते मी. आता आली 10 वर्षानंतर आली मी तर. तुम्हाला माहिती मी 10 वर्षापूर्वी आली होती.
तेच ना.
आणि मग
पोरी पोरी विचारितात ना.
हा ना, यांना तेच म्हणत होते, असं ताजं ताजं दूध काढून असं चहा बनवला होता म्हटलं नाही का, मला इतकं आवडलं होतं, दोनदा तीनदा बनवलं.
नाही, रात्री रात्री यांचा फोन आला ना, मी म्हणलं जेवण बिवण हिला म्हणलं बनवून ठेवू.
हा नाही नाही, जेवणाचं नाही.
नाही, मी उलट म्हणलं लेट येणार आहे तर मला म्हणलं मग 5-6 वाजता
हा हा,
कारण का आम्हाला जेवण करूनच
म्हणलं.
जेवणच आम्हाला ना दुपारी खूप जास्त झालं होतं, तर फक्त चहा प्यायची इच्छा आहे.
आम्ही निघालो, यांच्याकडे जेवण करूनच निघालो ना आम्ही.
म्हटलं अगोदर देवदर्शन झालं का म्हटलं मावशीला सांगते ताजं ताजं दूध काढ आणि चहा बनवा फक्त.
लगेच लगेच.
तेच ना. आता पाय धुते बघा, इथे विहीर आहे, ही विहीर दाखवते मी. मावशी याच्यातच पाणी प्यायचं ना आपलं, याच्यात
तिकडे.
पहिलं पहिलं पेत होतो पण आता नाही पित.
पाऊस आहे ना, पाऊस झाला.
हा, आता जास्त पाऊस झाला ना.
हा हे बघ, अगोदर या विहिरीमधूनच पाणी
आता नाही पिते, आता दुसरी.
ए पाणी घेऊन चला तिकडे जरा, बादलीत ते विराला आंघोळ घालायची ना.
प्यायचं, पण आता पाऊस पडतो, थोडासा कचरा वगैरे असतो. आता तोंड हातपाय धुतो आम्ही. आणि बघा हे असं वातावरण
ये ना बादलीत पाणी घे. मी सामान काढून आणते जरा. थांब.
आणि हे पूर्ण शेत.
आहे का जागा जायला ना?
ते तुझं सीमाला बरोबर दिसत, सीमाचा नंबर आहे ना.
चल चल चल, ते बादलीत पाणी घेतलं का?
एक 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 करून हातपाय धुतो.
घेतलं तर
हा चल.
ते तसं नाही, नॉर्मल पाय धु, पाय धु, पाय धु.
तांब्या देऊ का?
धुतले, पाय धुवून झाले.
तांब्या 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 देऊ का देवाला पाणी घालाय?
हा
तांब्या आणलाय
तांब्या आणले ना मी.
हे बघा हे गाई वगैरे.
हा हा नाही नाही, तांब्या आणले, तांब्या सगळं आणले.
आणलाय ना? अरे वा वा. नाही, तो मध्ये 2 दिवस झाला.
आम्हाला तिकडे टाइम झाला हो.
हो ना, येता येतच खूप उशीर झाला, लाईट गेलेली आहे. मम्मी सगळं पूजेचं सामान काढते.
आम्हाला ना हे नवरीला घ्यायचं होतं आणि तसंच निघालो आम्ही. मग तिथे जेवण खावणं होतं तर ते टाइम झाला आम्हाला, त्याच्यामुळं.
कुठली सांगा.
पुण्याचीच रे ती.
पुण्याची.
हम्म.
बरं झालं ते होऊन गेलं. म्हणायचं काकू अजून नाही हो कुठं काही नाही हो कुठं काही, पण बरं झालं जमलं आलं.
हा झोपून घेतो. अगं
तिथे छोटं मंदिर आहे, तिथे गेलेत ते.
हो हो, छोटे छोटे.
मम्मीची आणि त्यांची पूजा चालली आहे तिथे बघा. आणि समोर भाताची शेती आहे ही.
आम्ही लाईट येण्याची वाट बघतोय पण काय लाईट नाही येते. आणि मम्मीची, शैलेशची आणि अश्विनीची पूजा चालली तिथे. आम्ही खाली नाही गेलो कारण की पूर्ण चिखल आहे, त्यामुळे मम्मीने आम्हाला वरतीच थांबायला लावलं. म्हणून आता आम्ही इथे बसलेलो आहोत. आणि इथून मग जे वरसू आईचं जी आमची कुलदेवी आहे तर त्या मंदिरात जायचं आहे आम्हाला पाया पडायला. तर इथून ते 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. अंधार होण्याच्या अगोदर आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तिथून आम्हाला तसंच जेजुरीला निघायचं आहे. जेजुरीला जायला आम्हाला 10 ते 11, 10 आणि 11, 10 किंवा 11 वाजतील ना आपल्याला.
वेळ लागेल ना.
आणि तिथून मग बाकीच्या गोष्टी पण अरेंज करायच्या आहे.
अगं मी ठेवलाय बाई.
तर बघूया तसं मी शेअर करणार.
मी
मावशीने पण चहा ठेवला, आजीने पण चहा ठेवला.
हा मी आता ठेवलाय, थांब इकडे पिऊ दे मग ते त्याला लावायचं.
कुठं गेला गाय? नाही, गायला हात लावायचं.
याचं नॉर्मली आहे. हा
याला हात लावायचं.
त्याला पण लावायचा मग.
इथे लावायचं ना, आपण लावायचं. कसं जायचं?
इकडून जा, इकडून जा.
हा
हम्म,
नाही बोली काय नाही करते मी आहे ती.
हम्म, जा.
मग अगं नाही काय करीत मी आहे ना. नाही नाही काहीच नाही करीत. बघ दीदी कशी करते बघ, त्याला चोळी होती बघ कसं. बस आता बस बस बस.
तू गाण झाला.
तो खराब झाला.
तू त्याला वॉश करते, धुते त्याला.
धुतो महिना 2-3 महिने.
वॉश करता का म्हणे तुम्ही त्यांना, वॉश करता का म्हणे?
हा चल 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 तिकडं चल दीदी, इकडून चल.
नाही.
मग ये तिकडून. बक्षी आहे ना, धर त्याने धर, धरायचंय ना तुला त्याला, धर.
कोण केलं?
नाही का ग? बघ मी धरले ना, तू धर ना. बघ तो काहीच नाही करीत, बघ करतो का काही? मग
हम्म, हम्म.
पहिले ते आजी पण असायचे ना?
आहे ना आजीशी,
आहे ना आजी. हा
आजी कुठे?
आजी
कोणती आजी आहे?
आजीला काय ओळख आहे का नाही माहिती आता आजी
कोणती आजी आहे?
समोर आजी.
माझी मम्मी बाई.
बरं का आजी? हा येते येते येते.
सोनलची एवढीच आहे.
हा ना, झालं लग्न तिचं ना?
हा तिला एक मुलगा एक मुलगी.
मुलगा मुलगी. तुम्हाला किती दोन होते ना? दोन दोन होते बरोबर, मला आठवतं बरोबर.
हा हा हा.
हा, येते येते आजी, येते 5 मिनिटात येते. वातावरण भारी असतं पण गावचं नाही का, सकाळचं हे ते पण पूर्ण दिवस शेतातच जात असेल ना?
4-5 दिवस ऊनच होतं, फार कडकडीत ऊन होतं, पण आजच खरं पाऊस आला.
आज घरी, आज घरी.
खरा पाऊस हा ना.
तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्येच सांगितलं का जुन्नर हे आमचं पूर्वजांचं गाव आहे आणि आम्ही इगतपुरीला जरी राहत असलो, इगतपुरीमध्ये आमची ही चौथी पिढी आहे, पण त्याच्या अगोदरची जी पिढी राहत होती ती जुन्नरमध्येच राहत होती, याच गावात राहत होती. आणि दरवर्षी अगोदर यायचो आम्ही पाया पडायला, पण त्याच्यानंतर जमलंच नाही. माझ्या लग्नाच्या वेळेस आलो होतो, त्यानंतर माझ्या मोठ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस, आता शैलेशच्या वेळेस, आणि नंतर मग उमेदचं लग्न झाल्याच्या नंतर मग परत येऊ इथे पाया पडण्यासाठी. आणि ही जेवढी शेती आहे तुम्हाला मगाशी सांगितलं, तांदळाची आहे आणि सोयाबीनची आहे आणि इथे सर्व सर्व शेतकरी राहतात. जेव्हा मी 10 वर्षापूर्वी आली होती ना, तर इथे काहीच नव्हतं, घरं वगैरे काहीच जास्त नव्हते, लिमिटेड घरं होते, परत जास्त अशा गाड्या वगैरे रस्ते वगैरे असे व्यवस्थित नव्हते. आणि मी आली होती तेव्हा उन्हाळा होता, खूप कडक उन्हाळा होता, एप्रिल महिना होता, एप्रिलचा फर्स्ट वीक होता आणि एप्रिलच्या लास्ट वीकमध्ये माझं लग्न झालं. मी इथे 10 वर्षानंतर आल्याच्या नंतर मला खरंच खूप छान वाटतंय. अश्विनीला पण असं हे नेचर खूप आवडलं आणि तिने बघितलं, तुम्ही बघितलं, तिने विहिरीतनं असं पाणी काढलं. आणि आता आम्हाला जायचं आहे त्या जे मोठं मंदिर आहे तिथे जायचं आहे. ते आता थोडं तिथे गाडी वगैरे जाते का नाही काका? गाडी नाही जाणार ना त्या मंदिरामध्ये?
कुठं जाईल जाईल जाते
जाईल ना? ठीक आहे. अगोदर मागच्या वेळेस पायी पायी आम्ही ना अगोदर 10 वर्षापूर्वी पायी पायी गेलो होतो, पण आता गाडी जाते तिथे, मग आता डायरेक्ट गाडीनेच जाऊ, म्हणजे लवकरच पोहोचू आणि मग तिथलं दर्शन घेऊ, मग पटकन मग जेजुरीला निघता येईल आम्हाला.
जाते.
दर्शन पण त्यांचं छान झालेलं आहे. चला चल बाबू,
हे वटाणे बटाणे आणले.
चल ठेव याच्यामध्ये परत.
कसं?
चला, गुरा आली, गुरा आली, गुरा आली, गाया आल्या, गाया आल्या.
आले आले, मी त्यांचीच वाट बघत होती.
हा, ती बघ आल्या.
ना बघिसा.
तर ताजं ताजं दूध काढायचं आहे आणि त्याच दुधाची मला चहा प्यायची. परी तू थांब इथे, तू इथे थांब इथे.
इकडे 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 इकडे, आंबा आली, चल.
हे बघ आले, बघा, हे बघ आले, हे बघ गाय आली बघ समोरून, हे बघ.
ओ गाई
आंबा आली, चल, जा जा तिकडे, जा तिकडे, मारते, जा जा जा
गाई.
आणि हा चहा तुम्हाला नक्की आवडणार मनोज,
जा, आली बघ.
हो ना, ट्राय करूया.
कारण की इथली तुम्ही बघा इथल्या दुधाची टेस्ट आपल्या तिथली सवय म्हणून मग ना तुम्ही जास्त कमी चहा घ्यायला लागले होते, पण आता बघा.
हम्म.
ओ ओ
बघतायत आपल्याकडे नवीन लोक आलेत.
हो ना, कोणतरी नवीन पाहुणे आले, बरोबर ओरडणं चाललंय त्यांचं.
हम्म.
अश्विनी
बस रे आज, जा तुझा तुझा बाई आतून.
आणला त्यांनी बाहेर चालत.
नाही नाही, बस तू आतून.
हा ना, मोकळ्यावर बरं आहे.
बरं बाहेर बसू, चल इथं बस आता, जाऊ दे.
बर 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 बर, अंधार आहे त्यामुळे.
हा ना, हवेशीर.
बरं राहिलं सर.
नवरदेवाचं मान पाहिलं.
हा ना, बस
मम्मी एक सीप घेऊ शकतो.
मुलगा कुठे गेला?
गुरं बांधते.
मावशीने चहा बनवलेला आहे, घरच्या दुधाचा तो पण, हा ना?
घरचंच आहे, गायांचंच दूध आहे.
हां ठीक, चला देते मी सगळ्यांना.
लाईट नाही तेव्हापासून लाईटच नाही.
लाईटच नाही तेव्हापासून.
नाही, मग तो फॉल्ट झाला ना काहीतरी.
तर चहा घेता येईल.
आता 8-10 दिवस पाऊस उघडा होता लग्नाच्या वेळेस,
उघडा होता इकडं
हो हो.
एकदम मस्त कडक ऊन होतं एकदम.
पण उघडा होता. मुंबईलाच पाऊस नव्हता. मी आता कधी परवा आलोय आम्ही.
ओटी भरताय आता अश्विनीची.
मला काय वाटलं उमेदच लग्न झालं.
नाही नाही, शैलेचं झालं.
हा ना, कसं आहे, पहिल्यांदाच आले माझ्याकडे.
हा बरोबर आहे.
परत कधी येतात आणि कधी नाही.
येऊ येऊ, उमेशच्या वेळेस जमलं तर येऊ ना.
आता ती करायचंय म्हटलं नाही, नवीन आहे ना.
हा
नाही दिला ना बघ आता मग मला आवाज द्यायचा.
नाही ना.
मा कसं फोडायचं?
घेतलं ना ते आता.
मामा मोबाईल
हा खाली जायचंय ना, जाय ना, हाय खाली वळायला जा.
आम्ही पोचलो आहोत इथे आणि आमचं कुलदेवीचं मंदिर आहे बघा हे वरसुआई, आणि याला लागूनच धरण आहे. तर मावशीने सांगितलं जेव्हा पण खूप जास्त असा कंटिन्यू पाऊस असतो ना तर हे पूर्ण पाणी वरती येतं. आणि बघा मोठं असं मंदिर बांधलेलं आहे. आता दर्शन करायला जाऊ आम्ही. हे बघा, हो ना, बघा पाणी आपण जाऊ. हे बघ अश्विनी, उन्हाळ्यामध्ये इतका छान वारा येतो इथे. जेव्हा असं गरम होत असतं, कारण की उन्हाळ्याच्या वेळेस चालू होतो ना, तर इतका मस्त वारा येत होता इथे. आणि हे वडाचं झाड, हा लाईट आहे, चला चला आतमध्ये, चला चला चला.
बरं ते मंदिर तर उघडे बाबा. का हो?
हा आतमध्ये.
मामी तुझे पप्पा बोलते.
हा टाळा आहे.
इथेच ठेवू का मग?
हा येत इथं.
इथेच ठेवू ना वाट्या?
दर्शन झालं आमचं आणि आता निघालो. 8 वाजलेले आहे आता.
तेवढं लांबून आलं तळपळी कसं अंदाज ठेवू बरं.
त्याला त्याच दिवशी वेळ टाकूया परत.
आम्ही आता रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला आलो आहोत आणि नारायणगावच्या पुढे आहोत आता आम्ही आणि लाईट लाईटच जेवण करणार आहोत. दुपारचं जेवण खूप हेवी झालं आणि मंदिराचं दाखवलं मी तुम्हाला, पण आता ऑलरेडी खूप आहे ना अंधार झाला होता, त्यामुळे मला असं पूर्ण डिटेलमध्ये दाखवता नाही आलं आणि त्यामध्ये लाईट पण गेलेली होती. तर जेवढं पॉसिबल झालं तर तेवढं मी तुम्हाला दाखवलं. आणि दाल जिरा राईस आणि दाल तडका आम्ही मागवलेला आहे.
तुझी भाची येते का?
मागे आहे बघ.